पंचगंगा नदी गाळमुक्तीसाठी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांचा पुढाकार. पंचगंगा नदी पात्रातील मोठ्या प्रमाणावर साचलेला गाळ शेतकऱ्यांना विनामूल्य देण्याच्या मागणीसंदर्भात आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे साहेब यांच्या प्रयत्नामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत शुक्रवारी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीनंतर शनिवारी प्रत्यक्ष पंचगंगा नदी पात्राची पाहणी कोल्हापूर इरिगेशन उत्तर विभागाच्या कार्यकारी अभियंता स्मिता माने यांनी केली. या पाहणी दरम्यान नदी गाळमुक्त करण्यासाठी लागणाऱ्या उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. यावेळी भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलगाते, तारराणी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नाना पाटील, वैभव कोळेकर, श्री शिंदे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांनी नदी पात्रातील गाळ शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देणं ही पर्यावरणपूरक व आर्थिकदृष्ट्या लाभदायक बाब आहे. त्यामुळे पंचगंगा नदी गाळमुक्त होऊन जलसंधारण व शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा दुहेरी लाभ होईल, असं मत व्यक्त केलं. पंचगंगा गाळमुक्त प्रकल्पामुळे इचलकरंजी परिसरातील जलसंपदा सुधारण्यासह शेतकऱ्यांसाठी मोलाची मदत ठरेल. प्रशासन व स्थानिक नेत्यांच्या संयुक्त प्रयत्नांनी हा उपक्रम यशस्वी होईल, असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला.